प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन यांनी बनलेला जो अणू असतो तो या समस्त विश्वामधला प्रथम कण, पायाभूत मूलभूत कण मानला जातो आणि ही भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वोत्कृष्ट अशी रचना आहे. काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा. पावसाचं आगमन दर्शवणारी जी मेघगर्जना असते ती कोणत्याही शेतकऱ्याकरता अत्यंत आनंददायक असते. एकदा जरी कोणी तवास्मी म्हणजे मी तुझा आहे असं उच्चारण करून मला शरण येतो आणि माझ्याकडून आश्रयाचं दान मागतो, त्याच्यावरती मी प्रसन्न होतो आणि त्याला सर्व भूतमात्रांपासून मी अभयदान प्रदान करतो. हे व्रतच मी अंगीकारलेलं आहे असं भगवान श्रीराम या श्लोकामध्ये सांगताना आपल्याला दिसतात. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला 49व्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्याच्या नंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळू शकतील. आणखी एक नम्र विनंती आहे की या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अर्थ मला समजलेले आहेत आणि मी ते तुम्हाला समजावण्याचा यथाशक्ती प्रयत्न करत आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे सुव्रतः. सुव्रत म्हणजे उत्तम प्रकारचे व्रत, स्वेच्छेने स्वतःवरती घालून घेतलेला, स्वतः अंगीकारलेला एखादा नियम आणि तो नियम एका विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण करण्याचा किंवा तो आयुष्यभर निभावण्याचा केलेला संकल्प आणि या संकल्पाच्या पूर्तीकरता केले गेलेले निश्चित असे प्रयत्न या धार्मिक कार्याला म्हटलं जातं व्रत. अशा प्रकारची विविध व्रत आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितली गेली आहेत आणि अशा पद्धतीच्या व्रतांचं नित्य आचरण करणारे जे काही मनुष्य मात्र आहेत, जे काही संत महात्मे आहेत, ते सर्व भगवान श्रीहरी विष्णूंचीच स्वरूप आहेत. अशा अर्थाच्या अनुषंगानं उत्तम प्रकारच्या व्रतांचं आचरण करणारे, विविध स्वरूपांमध्ये आचरण करणारे विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू, अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना या श्लोकाच्या सुरुवातीला सुव्रतः या नामानं संबोधित केलेलं आहे. श्रीमद वाल्मिकी रामायणामध्ये श्रीरामांच्या मुखामध्ये एक श्लोक आलेला आपल्याला दिसतो आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. सकृदेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयं सर्वभूतेभ्यो ददाम्येतत् व्रतम मम, असं भगवान श्रीराम या श्लोकामध्ये सांगत आहे. एकदा जरी कोणी तवास्मी म्हणजे मी तुझा आहे असं उच्चारण करून मला शरण येतो आणि माझ्याकडून आश्रयाचं दान मागतो, त्याच्यावरती मी प्रसन्न होतो आणि त्याला सर्व भूतमात्रांपासून मी अभयदान प्रदान करतो. हे व्रतच मी अंगीकारलेलं आहे असं भगवान श्रीराम या श्लोकामध्ये सांगताना आपल्याला दिसतात. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार, त्यांची विविध स्वरूप ही भक्तवत्सल म्हणून ओळखली जातात आणि आपल्या भक्तांवरती निरतिशय प्रेम करणे, कुठलीही अपेक्षा न करता प्रेम करणे आणि त्यांचा सांभाळ करणे, त्यांचं संरक्षण करणे आणि त्यांच्यावरती संकटे आणणाऱ्या दुर्जनांचं निर्दालन करणे, त्यांना शासन करणे हे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांच्या विविध अवतारांचं एक प्रकारचं उत्तम असं व्रत आहे. या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना या श्लोकाच्या सुरुवातीला सुव्रतः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुमुखः. जे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण हे त्यांच्या सौंदर्यामुळे आणि त्यांच्या उत्तम दिसण्यामुळे ओळखले जातात. त्या सर्वांना उत्तम दिसणारे सुवदन, सुहास्यवदन अशा अर्थाच्या अनुषंगानं या श्लोकामध्ये सुमुखः या नामानं संबोधित केलेलं आहे. या विश्वामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंनी ब्रह्मदेव या स्वरूपामध्ये वेदांची निर्मिती केलेली आहे आणि वेदवचनांचं या विश्वामध्ये उच्चारण करणारे अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंच्या ब्रह्मदेव या स्वरूपाला देखील सुमुखः अशा नामानं संबोधित केलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सूक्ष्मः आणि सूक्ष्मः या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे सूक्ष्मः म्हणजे अणु, म्हणजे सर्व विश्वामधला मूळ कण, सर्व विश्वामधील मूळ रचना. प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन यांनी बनलेला जो अणु असतो तो या समस्त विश्वामधला प्रथम कण, पायाभूत मूलभूत कण मानला जातो आणि ही भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वोत्कृष्ट अशी रचना आहे. आत्ताच्या विज्ञानामध्ये हिग्स बोसॉन पार्टिकल असं ज्याला म्हटलं जातं तो कण देखील भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे. अणु असो किंवा हिग्स बोसॉन पार्टिकल म्हणजे गॉड्स पार्टिकल असो, अशा सूक्ष्म स्वरूपामध्ये म्हणजे डोळ्यांना न दिसणाऱ्या इतक्या लहान स्वरूपामध्ये सर्व चराचर विश्वामध्ये विद्यमान असलेले विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे सूक्ष्म.
अणु आपल्याला डोळ्यांना जरी दिसत नसला तरी त्याच्यामध्ये या समस्त विश्वाला उत्पन्न करण्याचं आणि त्याचप्रमाणे समस्त विश्वाचा एका क्षणात विनाश करण्याचं प्रचंड सामर्थ्य सामावलेलं आहे. सूक्ष्म या नामाचा दुसरा अर्थ आहे भगवान शिवशंकर महादेव. आणि सूक्ष्म या नामाचा जो तिसरा अर्थ आहे तो आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आहे. केतकीचं जे झाड असतं, ज्याला आपण केवडा असं संबोधित करतो, ते आयुर्वेदाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं असलेलं झाड आहे आणि केतकीच्या झाडाला सूक्ष्म असं संबोधित केलं जातं. हे झाड भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप मानलं गेलं आहे. शेख मोहम्मद नावाच्या संतांनी त्यांच्या अभंगामध्ये असं म्हटलेलं आहे, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा. केतकीचं झाड जरी वरून काटेरी दिसत असलं तरी त्यामध्ये अत्यंत सुगंधित असा केवडा असतो. केतकीच्या झाडाचे आयुर्वेदाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचे गुणधर्म आहेत. शरीरामधील अतिरिक्त चरबी कमी करणे, मधुमेहींमध्ये रक्तातील शर्करा नियंत्रित करणे, मासिक धर्माची समस्या दूर करणे आणि मासिक पाळी नियमित करणे अशा पद्धतीचे अनेक दिव्य गुणधर्म या केतकीच्या झाडामध्ये सामावलेले आहेत. आणि हे जे केतकीचं झाड आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सूक्ष्म या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुघोषः. पावसाचं आगमन दर्शवणारी जी मेघगर्जना असते ती कोणत्याही शेतकऱ्याकरता अत्यंत आनंददायक असते आणि अशा प्रकारचा उत्तम आवाज, उत्तम घोष निर्माण करणारे भगवान श्रीहरी विष्णू या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सुघोषः या नामानं संबोधित केलेलं आहे. अनेक पुरातन कथांमध्ये आपल्याला आकाशवाणीचा उल्लेख मिळतो. उदाहरणार्थ कंसाला देखील एक आकाशवाणी ऐकू आली होती की देवकीचा आठवा पुत्र तुझा संहार करणार आहे. अशा पद्धतीची दिव्य अशी आकाशवाणी वेळोवेळी करणारे जे विश्वाचे पालन करता भगवान श्री विष्णू आहे त्यांना देखील इथं सुघोषः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुखदः. सुखम ददाती इति सुखदः. सर्व सज्जनांना, सत्पुरुषांना सुख प्रदान करणारे आणि भक्तीचा आनंद प्रदान करणारे जे भगवान श्री विष्णू आहे त्यांना इथं सुखदः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुहृत. सुहृत, सुहृद म्हणजे मित्र, सखा.
भारतरत्न भीमसेन जोशी यांनी गायलेला एक अत्यंत सुप्रसिद्ध असा अभंग आहे, जो संत श्रेष्ठ संत जनाबाई यांनी लिहिलेला आहे. ज्याचा सखा हरी त्यावरी विश्व कृपा करी. या अभंगामध्ये संत जनाबाई असं म्हणतात, ज्याचा सखा हरी त्यावरी विश्व कृपा करी, उणे पडो नेदी त्याचे वारे सोसी आघाताचे, तया वीण क्षणभरी कदा आपण नव्हे दुरी, अंगा आपुले ओढोनी त्याला राखतो निर्वाणी, ऐसा अंकित भक्तांसी म्हणे नामयाची दासी, म्हणे नामयाची दासी. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे अत्यंत भक्तवत्सल म्हणून ओळखले जातात आणि ते आपल्या भक्तांवरती निरतिशय प्रेम करतात. असं प्रेम करत असताना ते कुठल्याही प्रकारच्या प्रतिउपकाराची अपेक्षा आपल्या भक्तांकडून कधीच करत नाहीत. त्यामुळे ते आपल्या सर्व भक्तांचे परममित्र म्हणून ओळखले जातात. प्रभू श्रीरामांनी शबरीची उष्टी बोरे अत्यंत प्रेमानं खाल्ली होती. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचं सारथ्य अत्यंत प्रेमानं स्वीकारलं होतं. युधिष्ठिरानं जो राजसूय यज्ञ केला त्या यज्ञामध्ये उष्ट्या खरकट्या पत्रावळी उचलण्याचं काम भगवान श्रीकृष्णांनी केलेलं होतं. आपला परमभक्त असलेल्या विदुराच्या घरी अत्यंत प्रेमानं त्यांनी कण्या खाल्ल्या होत्या आणि आपला परममित्र असलेल्या सुदाम्याचे पोहे भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत प्रेमानं खाल्ले होते. अशा पद्धतीने आपल्या सर्व भक्तांवरती मित्रत्वाच्या भावनेतून निरतिशय प्रेम करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार आहेत त्यांना इथं सुहृत या नामानं संबोधित केलेलं आहे. त्यातून असं दर्शवायचं आहे की भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार, त्यांची विविध स्वरूप ही एका मित्राच्या भावनेतून आपल्या भक्तांबरोबर प्रतिक्षणी विद्यमान असतात आणि ते त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये निरंतर साथ करत असतात, त्यांचे सांगाती असतात. त्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना इथं सुहृत या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे मनोहरहा. मन हरण करणारे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार, प्रामुख्यानं श्रीराम, श्रीकृष्ण इत्यादी. अप्रतिम सौंदर्य, प्रचंड आध्यात्मिक ऊर्जा आणि आकर्षण शक्ती यांनी परिपूर्ण असलेले भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे अवतार श्रीराम आणि श्रीकृष्ण हे मनोहरहा या नामाने ओळखले जातात. गोपिकांचे मन हरण करणारे भगवान श्रीकृष्ण आणि योग्यांच्या मनामध्ये रममाण होणारे भगवान श्रीकृष्ण यांना जसं मनोहर म्हटलं जातं, त्याचप्रमाणे भगवान शिवशंकर महादेव ज्यांच्या ध्यानामध्ये निरंतर मग्न असतात त्या प्रभू श्रीरामांना देखील मनोहरहा या नामानं संबोधित केलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे जितक्रोधा.
क्रोधावरती ज्यांचं संपूर्णपणे नियंत्रण आहे, अर्थात मानसिक आणि शारीरिक आवेशावरती ज्यांचं संपूर्णपणे नियंत्रण आहे, असे सत्वगुणाने परिपूर्ण विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू यांना इथं जितक्रोधः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे वीरबाहु. बाहू म्हणजे हात किंवा दंड. हातांमध्ये किंवा दंडामध्ये असलेलं सामर्थ्य हे बळाचं लक्षण मानलं जातं. या समस्त विश्वामध्ये हनुमान प्रभृती जे काही बलदंड पुरुष महात्मे होऊन गेले त्या सर्वांच्या बाहूंमधलं बळ हे भगवान श्रीहरी विष्णूच आहे. अशा अर्थाच्या अनुषंगानं वीरांना त्यांचं बाहुबळ प्रदान करणारे भगवान श्रीहरी विष्णू अशा अर्थाच्या अनुषंगानं या श्लोकामध्ये वीरबाहु या नामानं संबोधित केलेलं आहे. या पुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे विदारणः. विदारणः या नामाचे प्रामुख्यानं तीन अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. त्यापैकी पहिला अर्थ आहे विदारण म्हणजे चक्रव्यूहाचा भेद करणारे, कोंडी फोडून बाहेर येणारे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार. महाभारतातील एका प्रसंगामध्ये दुर्योधनानं भगवान श्रीकृष्णांना साखळदंडामध्ये बांधण्याचा मूर्खपणाचा प्रयत्न केलेला होता, ज्यामधून भगवान श्रीकृष्णांनी लीलया स्वतःला सोडवून घेतलं आणि त्यानंतर आपलं प्रचंड विश्वरूप त्यांनी कुरुसभेमध्ये सर्वांना दाखवलं, अशी एक कथा महाभारतामध्ये येते. दुर्योधनाच्या साखळदंडांचा भेद करणारे भगवान श्रीकृष्ण यांना इथं विदारणः या नामानं संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण हे चक्रव्यूह विद्येमध्ये पारंगत होते, निष्णात होते आणि चक्रव्यूह नावाची जी विद्या त्या काळातल्या युद्धांमध्ये वापरली जात असे, विविध प्रकारचे चक्रव्यूह शत्रू सैन्यांच्या विरुद्ध रचले जात असत, त्यांचा भेद करण्याचं सामर्थ्य आणि ज्ञान भगवान श्रीकृष्णांकडे विद्यमान होतं. अभिमन्यूच्या मातेनं एकदा भगवान श्रीकृष्णांकडून चक्रव्यूहाच्या विद्येचं श्रवण केलं होतं आणि त्यावेळेला गर्भावस्थेमध्ये असलेल्या अभिमन्यूने देखील ती कथा ऐकली होती, परंतु काही कारणानं ती कथा अर्धवट राहिली. त्यामुळे अभिमन्यूला केवळ चक्रव्यूहामध्ये आतमध्ये शिरण्याचं ज्ञान होतं, त्यातून बाहेर पडण्याचं ज्ञान त्याच्याकडे नव्हतं आणि त्यामुळेच त्याला अत्यंत भयानक अशा मृत्यूला सामोरं जावं लागलं. चक्रव्यूहामध्ये शिरणे आणि चक्रव्यूहाचा भेद करणे या विद्येमध्ये पारंगत असलेल्या भगवान श्रीकृष्णांना इथं विदारणः या नामानं संबोधित केलेलं आहे. विदारणः या नामाचा दुसरा अर्थ आहे आपल्या शत्रूंची हृदय, त्यांची मन विदीर्ण करणारे, भयानं विदीर्ण करणारे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार, प्रामुख्यानं श्रीराम आणि श्रीकृष्ण. श्रीमद भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा युद्धाचा आरंभ करणारे शंख पांडवांनी वाजवले तेव्हा पांडवांच्या शंखातून उत्पन्न झालेल्या प्रचंड ध्वनीनं, त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या शंखातून उत्पन्न झालेल्या प्रचंड ध्वनीनं कौरवांची हृदय विदीर्ण झाली. कारण कौरव अधर्माच्या पक्षातून लढायला उभे राहिले होते आणि ते दुर्जन असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये भीती उत्पन्न झाली आणि त्यांची हृदय विदीर्ण झाली. शत्रूंची हृदय भयानं विदीर्ण करणारे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार यांना इथं विदारणः या नामानं संबोधित केलेलं आहे. विदारणः या नामाचा तिसरा अर्थ आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंच्या नृसिंह अवताराच्या अनुषंगानं आहे. आपला प्रिय भक्त प्रल्हाद याची त्याचा अत्याचारी पिता हिरण्यकशिपू याच्या जाचामधून सुटका करण्याकरता आणि हिरण्यकशिपूचा वध करण्याकरता भगवान श्रीहरी विष्णूंनी नृसिंह अवतार एका स्तंभामधून, खांबामधून धारण केलेला होता. या अवतारामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचं अर्ध शरीर हे सिंहाचं होतं आणि अर्ध शरीर हे मनुष्याचं होतं. भगवान श्रीहरी विष्णूंनी नृसिंह अवताराच्या स्वरूपामध्ये आपल्या मांडीवरती हिरण्यकशिपूला घेतलं आणि हिरण्यकशिपूचं पोट आपल्या तीक्ष्ण अशा नखांनी त्यांनी विदीर्ण केलं. हिरण्यकशिपूचं उदर आपल्या तीक्ष्ण नखांनी विदीर्ण करणारे जे भगवान नृसिंह आहेत, जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार आहेत, त्यांना इथं विदारणः या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.